ये बुडी माय पराल लगावन जासे या पोवारी भाषेच्या पारंपरिक लोकगीतांच्या तालावर भात लावणीला झाली सुरुवात. गेल्या 4 दिवसांपासून जिल्ह्यात दमदार पावसाची सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांनी 1 जुलैपासून भात लावणीला सुरुवात करण्यात आली असून शेतकरी, शेतमजूर पोवारी भाषेच्या पारंपरिक लोकगीतांच्या तालावर भाताची लागवड करीत आहे. आजकाल पोवारी भाषेतील या बुडगी माये परा लगाव जासे, घरभर आदमीच आदमी शेतीवर येला चयन कहाँ से अशा प्रकारच्या लोकगीतांच्या धून शेतमळ्यात गुंजत आहेत. गोंदिया जिल्ह्यातील मुख्य भात पीक आहे. येथील 1.5 लाखाहून अधिक शेतकरी कुटुंब भात शेतीवर अवलंबून आहेत. ग्रामीण भागात शेतकरी आपली जुनी परंपरा जपताना लोकगीतांच्या तालावर मोठ्या आनंदाने भात शेती करीत असतात. परंतु आधुनिक युगात पारंपरिक लोकगीते लुप्त होत चालली आहेत. म्हणजेच लोकगीते नवीन पिढीपासून दूर जात आहे. गेल्या 4 दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात दमदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे आणि 1 जुलैपासून जिल्ह्यातील बहुतेक ठिकाणी भात शेतीच्या कामाला वेग आला आहे. या दरम्यान शेतात पारंपरिक पोवारी भाषेतील लोकगीते ऐकू येत आहे. गोरेगाव तालुक्यातील हिरापूर येथील अनेक शेतात पोवारी गाण्यांचा प्रतिध्वनी ऐकू येत आहे. ये बुडी माय परावन लगावन जासे, घरभर आदमीच आदमी सेती तर येला चयन कहाँ से हे पोवारी लोकगीत गुंजत आहे. ग्रामीण भागातील शेतकरी आपली जुनी संस्कृती व परंपरा टिकवून ठेवण्यासाठी याचा अवलंब करतात. भात लागवडीदरम्यान पारंपरिक लोकगीत गायल्याने वातावरण अधिक सुंदर बनते व शेतात काम करताना शेतमजुरांना आळस पण येत नाही. यामुळे जास्त काम होते आणि आरोग्यही निरोगी राहते, असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
या बुडगी माय परा लगावन जासे. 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 या बुडगी माय परा लगावन जासे.